सर्वांना राम राम, नमस्कार. आपण या मागच्या भागामध्ये जोगलादेवी येथील शेतकरी भीमराव बळते यांचे डाळिंब शेतीविषयी जी प्राथमिक माहिती आहे, तर ती माहिती आपण त्यांच्याकडं सपत्नीक ऐकली. आता यानंतर आपण त्यांच्याकडून आणखीन सखोल जी माहिती आहे आणि त्यांचा जो अनुभव आहे ह्या क्षेत्रामधला, तर ते अनुभव आपण त्यांच्याकडून ऐकू. त्यांना बऱ्याच समस्या यापूर्वी आल्या, अभ्यासाची बी कमतरता पडली, पण स्वतः जिज्ञासा असल्यामुळं त्यांनी बऱ्याच गोष्टी अभ्यासल्या, जाणून घेतल्या आणि हे डाळिंब शेती यशस्वी करण्याचा जो उपक्रम आहे, तर त्यांनी चांगला राबवला आणि हा आदर्श इतर शेतकऱ्यांनासुद्धा मिळाला पाहिजे, म्हणून आपण त्यांची सविस्तर मुलाखत आज घेणार आहोत. तर नमस्कार.
नमस्कार.
तर तुम्ही तुमचा या डाळिंब शेतीमधला जो अनुभव आहे, सुरुवात कशी केली?
हां, तर मला 2013चा मला थोडासा अनुभव होता. त्यावेळेस माझं एक एक एकरमध्ये लागवड होती पहिली. माझ्याकडे 300 झाडं होते त्यावेळेस. तर दरवर्षी मला साधारण 1.5 लाख, 2 लाख, 2.5 लाख, 3 लाख व्हायचे. त्यावेळेस रेट मिळत नव्हता, तरीसुद्धा तेवढे पैसे व्हायचे. मग तीच अनुभव माझ्या मनाशी गाठ बांधून ठेवले का रे, हे फक्त पैसे आपल्याला देऊ शकतं, डाळिंबच देऊ शकतं. रेट नसताना आपल्याला 2-2.5 लाख रुपये होतात, तर हे फक्त डाळिंबचातूनच होतात असं हे. नाही तर आपण ऊस पट्ट्यातले शेतकरी आहेत, कापूस याच्यावर पारंपरिक शेतीवर आपण कौटुंबिक असं खर्च नाही भागवू शकत. मग मी 2019ला परत डाळिंब लावायचा निर्णय घेतला. लोक उपटीत होते आणि मी लागवड करत होतो.
बरोबर आहे. आणि आजसुद्धा आपण बघतोय की फळबागायतीत मोठ्या प्रमाणात जालना जिल्ह्यात तरी फळबागा सगळ्या उपटून टाकलेल्या आहेत आणि डाळिंबचं सुद्धा त्याल्या रोगामुळं किंवा अनेक रोग आहेत, एवढंच नाही तर शासनाची काही धोरणं आहेत आणि याच्यामुळं काय केलेलं आहे की डाळिंब उपटिलेले आहेत. आणि अशा काळामध्ये तुम्ही जो धीर धरला तर तो तुमचा धीर खरोखर म्हणजे प्रशंसनीय आहे.
तर तीच मागच्या जो अनुभव होता त्या बेसवर पुढचं म्हणणार आहे. आता लोक उपटा लागलेत, हे भविष्यात आपल्याला पीक द्या, पैसे देणारं पीक आहे आणि हमेशासाठी डाळिंबच हा पैसे देणारं पीक आहे. मग असं नाही लागवड करायची ना खुशाल तिची मेहनत नाही करणे, मार्केटचं धोरण नाही पाहायचं, तर मग ती डाळिंब पुरणार नाही. डाळिंब पुरतं जो कष्टाळू शेतकरी आहे, सतत त्याच्यात लक्ष देणार आहे, अशा लोकांना डाळिंब नक्कीच पुरतं.
बरोबर.
ऊस.
आता हे डाळिंब पिकामध्ये तुम्ही जे मशागत करता, सगळी काळजी घेता, याच्यासाठी मजुराचा वापर करता का कुटुंबातच हे सगळे कामं करता?
तर माझा मुलगा, माझी सून, आमची मिसेस यांचा मोठा सिंहाचा वाटा या मेहनतीमध्ये. आणि ज्यावेळेस लेबर कमी पडन, नाहीच आम्हाला होऊ लागले, त्यावेळेस आम्ही बाहेरचं लेबर लावून करून घेतो. परत तगार काढणे हे घरीच करतो. फक्त मोठी छाटणी जी फळ छाटणी म्हणतो आपण, तेवढी फक्त आम्ही मालेगावच्या लेबरकडून करून घेतो.
बरोबर. नाहीतर जे नवीन बागायतदार आहे तर ते छाटणीसाठी सुद्धा त्यांना भरपूर खर्च येतो. म्हणजे याच्यातून काय आहे की तुमचं जो छाटणी खर्च आहे तो कमीत कमी होतो. आणखीन कमी खर्च व्हावा बागात म्हणून तुम्ही असं काही वेगळं नियोजन केलं आहे का?
आता कमी खर्च व्हावा याच्यासाठी आपण घरचे लेबर म्हणजे घरचे माणसं आणि आपणच जास्त मेहनत घ्यावं त्याच्यात, तेव्हा मग आपलं उत्पादन खर्च कमी होईल. आणि परत छाटणीवाले ज्यावेळेस लेबर आणतो आम्ही, तेवढीच एक छाटणी बाहेरून करून घेतो. समजा छाटण्या वगैरे काय असं आपल्याला काटे काढणे हे ते घरीच घरच्या घरीच करतो. आणि परत मेन छाटणी फळाची जी असती ती छाटणी करता वेळेस त्याची एक दक्षता घ्यावी लागते. लेबर बाहेरचं असतं, ते जर तेलाच्या प्लॉटमध्ये जर आपल्या प्लॉटमध्ये जर आले तर ते तेल्या घेऊन येऊ शकतात. मग ते आले तर त्यावेळेस त्याला बांधावर उभा करून त्यांच्या कात्री वगैरे आपण घेऊन डेटॉलच्या पाण्यामध्ये बुडून घ्यायच्या, नंतर मग छाटणीला सुरुवात करायची.
खरोखर जर समजा आपल्याला कुठलंही काम करायचं असेल तर त्याची किती दक्षता घेतली पाहिजे. तर हे जे शेतकरी हा व्हिडिओ बघतेत त्यांनी विशेष करून ह्या गोष्टीची नोंद घेतली पाहिजे. नाहीतर आपण मग मोठमोठे रोगाला आपली बाग बळी पडते. परंतु हे छोटे छोटे नुकसे आहेत आणि हे जर सांभाळले तर आपण यशस्वीतेकडे मार्ग म्हणजे आपलं जाऊ शकतो.
तर याचे आहेत छोटे छोटे मोठे जे जे पॉईंट आहेत ना, आता लागवड करते वेळेस लागवड पहिले आपण सपाटा रानामध्ये करायचो. आता याची नवीन पद्धत आली, आता बेडवर लागवड करणे, म्हणजे मर रोग ह्या पद्धतीचे बेड, म्हणजे असे 3 फुटाचे बेड करून त्याच्यावर लागवड करायची.
बेड. हे जसे तुम्ही बेडवर लागवड केली,
म्हणजे त्या खोडाला माती नाही लागली म्हणजे मर रोगाचं साधारण चान्सेस कमी होऊन जातात.
म्हणजे बेडवर आणखीन काय काय फायदे आहेत?
बेडवर तुमचे मर रोग जे होतो का त्याच्यातून झाड वाचतं. परत तुमचं जे पाण्याचा निचरा झाल्यामुळे तुमची पांढरी मुळी चांगली त्याच्यात असे ग्रोथ करते, म्हणजे झाडाला पोषणद्रव्य वाढायला चांगलं मिळतं. म्हणजे हे बेडचे फायदे आहेत.
आणि अशा ह्याच्यात तुम्ही जे अभ्यास आहे तो तो कसा केला की काहीच प्रॉपर नॉलेज सुरुवातीला नसताना, आणि हे पीक तर असं आहे की अभ्यास आहे ज्याला समजतं त्याचंच पीक आहे, मग तुम्ही कसं केलं?
हां, तर मग त्या
तुमचं एक तर महत्त्वाचं शिक्षण किती आहे?
हां, तर शिक्षणात तेवढंच माझी कमजोरी आहे.
किती आहे?
तर माझं शिक्षण नाहीच म्हणलं तर चालेल. मी पहिलीमध्ये म्हणजे ना सतत गैरहजर म्हणून माझं नाव कमी अशी TC निघती.
पण मी या डाळिंबात त्याच्यामुळे वळलो, जिथे जिथे प्लॉट पाहिले डाळिंबामध्ये एवढे झाले तेवढे झाले. आमचे शिवाजी बोबडे तीर्थपूरचे, त्याला 2 वर्षामध्ये एक साधारण 2 एकरमध्ये 13 लाख रुपये झाले. मग मी माझ्या घरच्याला म्हणलो, अरे जर शेतकरी म्हणून आपण शेती जर करायची असेल तर फक्त आपल्याला डाळिंबाकडे वळावं लागेल. मग डाळिंबातून आपल्या मुलीचे लग्न होऊ शकतात आणि आपण बी संसार थोडासा चांगल्या पद्धतीने होईल. मग ते शिकलो आणि त्याच्यात डाळिंब लावायचा प्रयत्न केला आणि लावले आणि पहिल्या वर्षीच यशस्वी करून दाखवले मी. मग
पहिल्या वर्षी किती उत्पादन झालं होतं तुम्हाला खर्च जाता?
त्या वर्षी आम्हाला 1.75 लाख रुपये झाले ते. 2013 लागवड होती. साधारण पहिलं पीक मी 13 महिन्यानंतर घेतलं होतं. अनुभव नव्हता. 2 वर्ष झाडाला व्हायला पाहिजे होती, हा अनुभव नव्हता.
13 महिन्यातच बाग धरला.
आणि 18 महिन्यात साधारण मला 1.75 लाख रुपये झाले ते.